बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
नमस्ते, मी सागर ढवळे, तहसीलदार आटपाडी. आटपाडी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की आजच आपण आपल्या जवळच्या महा ई सेवा केंद्र, आपले सरकार, संग्राम ऑपरेटर किंवा ग्रामपंचायतमध्ये जाऊन ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये आपला सहभाग नोंदवावा आणि आपला फार्मर ID काढून घ्यावा. यामध्ये आपल्याला PM किसानचा लाभ मिळेल. त्यानंतर पीक विमा योजनेसाठी आपल्याला फार्मर ID महत्त्वाचा आहे. त्यानंतर आपल्या इथे अजून ई पीक पाहणी सुद्धा चालू आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणी संपूर्ण वर्षाची तत्काळ सातबाऱ्याला नोंद करून घ्यावी. त्यानंतर आपल्या तालुक्यामध्ये पुरवठा विभागामार्फत सर्व रेशन मिळणाऱ्या लाभार्थ्यांची eKYC सुरू आहे. तर आजच आपण आपले आधार कार्ड घेऊन आपल्या जवळच्या रेशन धान्य दुकानामध्ये जाऊन आपले eKYC पूर्ण करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या तालुक्यामध्ये जातीच्या दाखल्यांचे वितरणाचे कॅम्प चालू आहेत. यामध्ये प्रामुख्याने मांग, गारुडी, रामोशी, त्यानंतर नंदीवाले, वडर इत्यादी, तसेच या सोडून अन्य जाती हे दाखले आपण विदिन एका दिवसात आपण वितरित करत आहोत. तर सर्वांनी या सर्व दाखले वितरण कॅम्पमध्ये आपला सहभाग नोंदवावा. धन्यवाद.